नमो बुद्धाय, जय भीम. सर्वत्र भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ वाचन सर्वत्र चालू आहे. पण त्यामधील प्रस्तावनामध्ये जे काही महत्त्वाचे मुद्दे इथं मांडलेले आहेत ते आपण इथं पाहणं आवश्यक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांचा उद्देश हा बुद्ध आणि त्याचा धम्मग्रंथ लिहिताना जो होता तो होता की जे जनकल्याण करण्यासाठी समाजामध्ये जे लोक शिक्षणापासून वंचित आहेत, धम्माच्या ज्ञानापासून वंचित आहेत, त्यांना धम्माचं ज्ञान मिळवून देणं आणि आपल्या या लिखाणामुळे तरुण पिढी आणि समाजातील लोक हे जे आहेत त्यांना सर्व प्रकारचं ज्ञान मिळालं पाहिजे. हा त्यां आणि माझ्या ह्या बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या लिखाणामधून समाजातील लोकांचं जर कल्याण होत असेल तर हे कार्य मी केलं पाहिजे, हे लिखाण बहुजनांच्या हितासाठी सुखासाठी केलं पाहिजे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला हा जो बुद्ध आणि त्याचा धम्म ग्रंथ आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्यांच्या आयुष्यातील शेवटच्या पर्वात त्यांनी मोठ्या मेहनतीनं आपल्या सर्वांच्या जीवनाच्या झोळीमध्ये हा बुद्ध धम्म टाकला आहे. त्याचं निश्चितच आपण सार्थक केलं पाहिजे. आणि ह्या प्रस्तावनेमध्ये जे जे मुद्दे आहेत ते मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले आहेत. त्यांच्या पूर्ण कसोटीवर उतरलेला हा ग्रंथ आहे. त्यांच्या जीवनाचं परिपाक हा ग्रंथ आहे असं ते म्हणतात. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा the Buddha and his Dhamma या इंग्रजी ग्रंथाच्या मराठी अनुवादाची ही सातवी आवृत्ती वाचकांच्या हाती देताना आनंद होत आहे असंही याच्यामध्ये लिहिलेलं आहे. आणि विशेषतः त्याकरता बौद्ध धम्मासंबंधी इंग्रजीतील उपलब्ध ग्रंथ तसेच भगवान बुद्धांची संस्कृत, मराठी, हिंदी आणि इंग्रजी चरित्रे यांचा दीर्घकाळ सखोल अभ्यास केला. धर्मांतरापूर्वी सुमारे पस्तीस ते चाळीस वर्ष त्यांनी अमेरिकेतल्या आणि इंग्लंडमधल्या समृद्ध ग्रंथालयात या विषयासंबंधी ग्रंथाचे परिशीलन केले. राजगृहातल्या व नंतरच्या दिल्लीतल्या त्यांच्या ग्रंथसंग्रहातील विपुल ग्रंथावरून त्यांची बौद्ध धर्मावरील नितांत श्रद्धा आणि व्यासंग यांचे हे प्रत्यंतर येते. अशा प्रकारे सतत मनन व चिंतन करून आपल्या प्रखर बुद्धिवादाने विज्ञान युगाला अनुरूप अशी भगवान बुद्धांच्या चरित्र्याची आणि बौद्ध तत्त्वज्ञानाची मांडणी त्यांनी या ग्रंथामध्ये केली आहे.
मार्क्स आणि बुद्धाच्या विचारांचा तौलिक अभ्यास करून बुद्ध की कार्ल मार्क्स या काठमांडू येथील आपल्या ऐतिहासिक भाषणात बुद्धांचा विचार हाच चिरकाल टिकणारा आहे असेही आग्रही प्रतिपादन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. म्हणूनच मानवी कल्याणासाठी नैतिक मूल्यांवर समाजाची जडणघडण करू पाहणाऱ्या केवळ भारतातीलच नव्हे तर जगातील मानव समूहाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे हे विचार दीपस्तंभासारखे सतत मार्गदर्शक ठरतील यात संदेह नाही. आणि म्हणून ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाप्रती आपण सदैव कृतज्ञतापूर्वक समर्पित असलं पाहिजे. त्याचबरोबर मानव हा केंद्रबिंदू मानून त्याच्या उद्धारासाठी समता आणि न्यायबुद्धी यावर आधारित अशा नव्या युगधर्मात परिणती होणे इष्ट होते, म्हणून तसे झाले नाही. खरं पाहता ज्यांनी ज्यांनी हा बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ वाचन केला आहे, श्रवण केला आहे, तर निश्चितच आपल्याला ह्यामधून धम्माचं ज्ञान मिळालेलं आहे. नक्कीच आपण आपल्याला मिळालेलं ज्ञान हे इतरांनाही आपण देऊ शकतो, ही भावना आपल्या मनामध्ये असली पाहिजे. आणि ह्या ग्रंथाच्या माध्यमातून असं म्हणलं जातं, बाबासाहेब पण एका ठिकाणी म्हणतात की माणसाचे खरे मित्र हे ग्रंथ असतात. आणि खरंच आपणही आपल्या मित्र एक कल्याणकारी मित्र म्हणून ग्रंथालाच पाहिलं पाहिजे. आणि त्रिपिटकाचा अभ्यास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा जो ग्रंथ आपल्या पुढं मांडला आहे, या ग्रंथातून आपल्या सर्वांना खूप खूप धम्म प्राप्त हो अशा आम्ही मंगलकामना इथं व्यक्त करते. नमो बुद्धाय. जय भीम.